रामकृष्ण. गोमतीला पोचलोय. तुम्ही ह्या माऊलींना दरवर्षी नाश्ता म्हणजे अल्पोहार देतात, त्याच्याविषयी तुम्ही काय सांगणार?
आमचं सेवा करायचं इच्छा आमच्या मनात आले, आमच्या गुरुजींच्या मनात आले, त्यामुळं आम्ही सगळ्यांचा सेवा करत आलो आहे. हे आता तिसरा वर्ष लागलं, त्यामुळं आम्ही सगळ्यांना हे करत तुमच्या आशीर्वाद माऊलींचं सगळ्यांचं आणि आमच्या सगळं सहपरिवार सहकुटुंबांचं सगळं माऊलींचे आशीर्वादानं आम्ही करत आहोत.
मुळगाव वारकरी संस्थेचो हो आठवो दीस आणि हांव संदीप सिनारी, Ma1den Media खातीर शिरगुप्पी. 7 दीस आमी मुळगांवच्यान पायी चलत येता. गोंयाच्यान पयली वारी व्हरपी आमचे भाऊ माली फक्त 2009 सालान फक्त 52 वारकरी घेवन ते चलत पंढरपूरच्या दिशेक तेंच्यांनी प्रयाण केल्लें. आज मुळगाव वारकरी संस्थेचे लागीं 280 लोकांनी फॉर्म रजिस्टर केला. आता जायते आमकां 8 दिसांक जायते लोक आमकां मदीं मदीं भेटी दीत आसा. तर आज मुळगाव डिचोली मतदारसंघाचे आमचे लोकप्रिय आमदार डॉक्टर शेटये सर आणि खासदार माजी अध्यक्ष गोवा प्रदेशचे आमचे सदानंद तानवडे भाई गेल्या वर्सा आयिल्ले, पूण हांव कामाच्या निमतान पयले दीस आनी निमणे दिसूच आयिल्लो. हांव सातवी वारी करता भाऊ बरोबर. तुमचे आमी व्हिडिओज पळयल्यात, तशें आयजूय तुमकां आमी सगळ्यांक येवकार दिता की खरेंच आपल्या मतदारसंघाची वारी जेन्ना पंढरपुरा कडेन प्रयाण करता आणि त्या लोक कशे आसात हे तेंचे काळजी पोटी हांगासर पावपी ते आमचे डॉक्टर शेटये, कौस्तुभ, डॉक्टर कौस्तुभ पाटणेकर सर, डॉक्टर दिनेश आमोणकर, तुम्ही सगळे भाजप मंडळाचे पदाधिकारी हांगा आयले म्हणून मुळगाव वारकरी संस्थेच्या वतीन हांव तुमकां खरेंच अभिनंदन करता की लोकप्रतिनिधी कशे आसचे हे तुम्ही हांगा दाखोवन दिले.
आज खूप बरें दिसता की आमच्या भाऊ माऊलीची जे वारकरी मंडळ आसा तांच्या ह्या माऊली बरोबर आज आमी आमच्या बरोबर आयिल्ले आसात आमचे खासदार, भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष सदानंद शेट तानावडे, मंडळ अध्यक्ष डॉक्टर कौस्तुभ पाटणेकर, डॉक्टर दिनेश आमोणकर, सगळे आमचे मंडळाचे विश्वास गांवकार.
आज खूपच मनापासून म्हणजे आमकां लास्ट 4 दीस हुरहुरी आसा की आमी तुमकां केन्ना येवन आमच्या वारीक आमच्या भावांक मेळटले अशें दिसता. आता आमी सकाळी 8:30च्यान भायर सरले आनी आमी तुमकां ट्रॅक करत आसा प्रत्येक वारींतल्या खंय आमचे पावले आसा, शाळे कडेन गावतले, जेवणा कडेन गावतले. आणि खरेंच मन एकदा खरेंच म्हणजे ह्या विठ्ठल रुक्माई म्हणून खरेंच मन भरून येता की आमचे जे आसत सगळे आमचे भाव, सगळे आमचे गोंयचे भाव, आमचे बिचोलीचे भाव, की तांची सुखरूप ही वारी चलता, तांकां ते बरे म्हणजे खरं तुमचे हे 15 दीस आमी येताना हांव आनी आमचे अध्यक्ष आमचे खासदार आमी उलयता, 15 दीस खरेंच तुमचे सुखमय जातात. म्हाका दिसता वर्सान सगळ्यांक जर बरे 15 दीस जाले रामकृष्ण हरी. तुमचे फुडले पाव हेका अशीच शुभेच्छा आसतली. आमदारा नातान, आमच्या खासदारा नातान आमच्या कडेन कितलो तुमकां मदत करूंक खंयचेय भाशेन, नाजाल्यार तुमचो मनोबल वाडोवपाक, हे येयला फक्त तुमचो मनोबल वाडोवपाक जाय, तुमचे विचार करा, हे आमच्या कडल्यान नक्कीच आसतली. तुमकां शुभेच्छा दिता. तुमकां आमी येतूच न्ही, तुमी आमकां जो तुमचो स्वागत करता तितून खरेंच मन भरवून वता. तितूनच आमचे भाऊ आमचे हे पोट भरून वता. हेच्या व्हडलो आनी आमकां नैवेद्य नाका. देव बरें करूं.
रामकृष्ण.
नमस्कार. आयज मुळगांवची वारकरी मंडळाच्या तर्फे जी वारी आयिल्ली आसा, ह्या वारीक मदीं आमी भेट दिवपाक आमच्या मदीं आमचे माननीय आमदार डॉक्टर चंद्रकांत शेट्ये आसा, आमचे राज्यसभा खासदार सदानंद भाई तानावडे आसा, आमच्या मंडळाचे विश्वास गांवकर आसा, दिनेश आमोणकर आसा, संजय भाई आसा, तशेंच केदार शिरगांवकर आसा. आमी दोतोर शेट्ये आमदार यांच्या निमतान आयजू हांव ह्या वारीक भेट दिवंक पावलो. जशी विठ्ठल माऊलीची आपल्या सबंद भक्तांचेर कृपा आसता, तेंचेर लक्ष आसता, तशेंच आमदार म्हणून दोतोर शेटये सुद्दां आपले एक आमदार म्हणून ह्या नात्यान आपलें कर्तव्य हें करपा खातीर आमचे वारकरी मंडळ कशे खंय पावल्या, तांकां कितें डिफिकल्टीज आसा, तांकां कितें प्रॉब्लेम आसा हें जाणून घेवपा खातीर हांगा येयल्ले आसा. आनी त्या निमतान आमी सगळे मंडळाचे भारतीय जनता पार्टीचे लोकूय हांगा तुमकां मेळोंक येयल्ले आसा. आनी जेन्ना हो उपक्रम जेन्ना प्रत्यक्ष आतां खरोखरच म्हाका मन भरून येता, कारण खरोखरच आपल्या लोकां बद्दल काळजी दवरपाचें काम दोतोरूय करता आनी त्या निमतान आमकां ही संदी मेळ्ळी आसा. भाऊ कितलीशींच वर्सां ही वारी करता, त्या निमतान कितलेशेच जाणांचे हे जे विठ्ठलाचें दर्शन घेवपाचें आनी तांकां पुण्य मेळपाचें काम चालू आसा. तशेंच हांव हे भाऊक बरें आरोग्य आयुश्य दिवं म्हणटा. फुडल्यो वारी अशेंच तेंच्या कडल्यान घडोवनी तुमच्या सगळ्यां कडल्यान. तशेंच तुमी तुमच्यो कितें मनान आशा आकांक्षा इच्छा कितें तरी दवरून ही वारीक भायर सरलेले आसा, तुमच्यो सगळ्यो मनोकामना विठ्ठल माऊली पूर्ण करतलो अशी अपेक्षा करता. फुडील वाटचालीक तुमकां हांव शुभेच्छा दिता. धन्यवाद.
मुळगाव वारकरी संस्थेची 15वी वारी आज सोमारा फुडल्या प्रवासाक प्रयाण करता. आतांच हांगा सूर्यप्रकाशाचे लख्ख प्रकाश असो पडलेलो आसा. हे निसर्गरम्य वातावरणात सकाळच्या वेळार सकाळच्या प्रहरी ही वारी फुडें सरता.
पंढरे जाऊया, कानोबा नाचत पंढरे जाऊया.
कानोबा नाचत पंढरे जाऊया, कानोबा नाचत पंढरे जाऊया.
विठोबा बाबाचे दर्शन आम्ही घेऊया, विठोबा बाबाचे दर्शन आम्ही घेऊया.
विठोबा बाबाचे दर्शन आम्ही घेऊया, विठोबा बाबाचे दर्शन आम्ही घेऊया.
कानोबा नाचत पंढरे जाऊया, कानोबा नाचत पंढरे जाऊया.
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 रुक्मिणी मातेचे दर्शन आम्ही घेऊया, रुक्मिणी मातेचे दर्शन आम्ही घेऊया.
रुक्मिणी मातेचे दर्शन आम्ही घेऊया, रुक्मिणी मातेचे दर्शन आम्ही घेऊया.
कानोबा नाचत पाऊले तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम.
माऊली माऊली तुकाराम, माऊली माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
शिरोमणी
ज्ञानी याचा शिरोमणी,
ज्ञानी याचा शिरोमणी,
ज्ञानी याचा शिरोमणी.
वंद्य जोका पूज्यस्थानी,
वंद्य जोका पूज्यस्थानी,
वंद्य जोका पुण्यस्थानी,
वंद्य जोका पुण्यस्थानी.
चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा,
चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा.
चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा,
चिंतकाचा चिंतामणी ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा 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 माझा,
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
करावया झाडणी,
तापाची करावया झाडणी.
भक्ता लागी तो पावती निर्वाणी,
भक्ता लागी तो पावती निर्वाणी,
भक्ता लागी तो पावती निर्वाणी,
भक्ता लागी तू पावती निर्वाणी.
ऐसा जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा जोगवा मागेना,
ऐसा जोगवा जोगवा मागेन,
जोगवा मागेना.
घालीन
आत्मचारुणी माळ मी घालीन.
स्वच्छ सारुनी माळ मी घालीन.
स्वच्छ सारुनी माळ मी घालीन.
हाती बोधाचा झेंडा मी घेईन.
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 भेदरहित वारीस जाईन.
भेदरहित वारीस जाईन.
भेदरहित वारीस जाईन.
भेदरहित वारीस जाईन.
ऐसा जोगवा जोगवा मागेन.
ऐसा जोगवा जोगवा मागेन.
ऐसा जोगवा जोगवा मागेन.
ऐसा जोगवा जोगवा मागेन.
नवविध भक्तीच्या नवरात्रा.
नवविध भक्तीच्या नवरात्रा.
नवविध भक्तीच्या नवरात्रा.
नवविध
करुणी पोटी मागे ज्ञानपुत्रा.
करुणी पोटी
मागेन ज्ञानपुत्रा.
करीन पोटी मी मागेन ज्ञानपुत्रा.
करीन सद्भाव अंतरीच्या मित्रा.
करीन सद्भाव अंतरीच्या मित्रा.
करीन सद्भाव अंतरीच्या मित्रा.
ज्ञानोबा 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 माझा.
ज्ञानोबा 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 माझा.
ज्ञानोबा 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 माझा.